नेहमी म्हणतच असतो. ताटाला हुड हुड कंसाला लुडबुड शिवारी पाखरू डिंग डिंगला. ताटाला हुड हुड कंसाला लुडबुड शिवारी पाखरू डिंग डिंगला. मोहिनीची खडखड थांबूळ गडबड कांद्याचा डेंगळा डिंगडिंगला. कांद्याचा डेंगळा डिंगडिंगला. भल्लारी गुडगुड पाचीच धुडधुड, भल्लारी गुडगुड पाचीच धुडधुड, सूर्याचा कासरा वरवरला. कासोटा तडतड मुळाची बडबड, भुसुडा ताटाचा चढचढला. कांद्याचा डेंगळा डिंगडिंगला. झुडपात झुडझुड चित्तर तुडतुड, गोपनीला दगड वंगवंगला. खुडूड कुडकुड पिल्लाची बुडबुड, पिकात कठाळ्या घुसघुसला. कांद्याचा डेंगळा डिंगडिंगला. केळीचा घडघड पानाची गडबड, भुंगात कमळात गुंगुंगला. केळीचा घडघड पानाची गडबड, भुंगात कमळात गुंगुंगला. डोहात बुडबुड, केळीचा घडघड पानाची गडबड, भुंगात कमळात गुंगुंगला. देठाची झडझड मिरचीची पडपड, मधीच डेंगळ्या डिंगडिंगला. कांद्याचा डेंगळा डिंगडिंगला. डोहात बुडबुड थंडीनं कुडकुड, डोहात बुडबुड थंडीनं कुडकुड, झिंगात पाण्यात झिंग झिंगला. झाड झिंग चिंबड मनगुड मनमड, राजगुंड मंदुका गुदगुदला. कांद्याचा डेंगळा डेंगडिंगला. शेवटचं कडवं. फेट्याची फडफड उसात खडबड, फेट्याची फडफड उसात खडबड, मागूस जागीच मुसमुसला. पदराची सडसड उरात धडधड, गावभर गोभाटा उठला. कांद्याचा डेंगळा डेंगडिंगला. कांद्याचा डेंगळा.